नांदुरा शहरात अवैध गुटखा विक्री जोमात, प्रशासन कोमात. नांदुरा, जून चोवीस. शहरातील उमंग चौक परिसरातील सायकल स्टोअर समोर वसलेल्या एका दूध डेअरीला लागून मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा विक्री सुरू असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. विशेष म्हणजे हे सर्व काही नांदुरा पोलीस स्टेशनपासून अवघ्या काही अंतरावर सुरू असूनही स्थानिक पोलीस प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याने जनतेत संतापाची लाट उसळली आहे. नवीनच कार्यभार स्वीकारलेल्या पोलीस निरीक्षक जयवंत रघुनाथ सातव यांच्या कार्यकाळात अवैध गुटखा विक्रीने अधिकच जोर धरल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. राज्यातील इतर शहरांमध्ये जसे की जळगाव जामोद, अकोला, अमरावती येथे अन्न व औषध प्रशासन आणि पोलिसांनी संयुक्तपणे गुटख्याच्या अड्ड्यांवर धाडसत्र राबवले. मात्र नांदुरा शहरात मात्र अवैध गुटख्याचा उघडपणे व्यापार चालू असून प्रशासन त्याकडे कानाडोळा करत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे. संबंधित ठिकाणी रोजच्या रोज शाळकरी विद्यार्थी, तरुण वर्ग व मजूर वर्ग गुटखा खरेदीसाठी गर्दी करत असल्याने समाज प्रबोधनाच्या दृष्टिकोनातूनही ही बाब चिंताजनक आहे. गुटखा विक्री हा कायद्याने गुन्हा असून देखील कारवाईचा अभाव का? या प्रश्नाचं उत्तर शहरातील नागरिक आता पोलीस प्रशासनाकडून मागत आहेत. नांदुरा पोलीस स्टेशनने तत्काळ या अवैध गुटखा विक्रीवर बंदी घालून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक माध्यम प्रतिनिधींनी केली आहे.